कालच्या भागापर्यंत आपण ओचा उच्चार अ असलेले शब्द पाहिले होते. आज आपल्याला नवीन भाग शिकायचा आहे. ओचा उच्चार ओ असलेले शब्द आपल्याला आज शिकायचे आहेत. तर बघा, ओचा उच्चार ओ, व्यंजनानंतर जर ओ आला तर त्याचा आपल्याला उच्चार ओ करायचा आहे. आणि व्यंजनानंतर ओ आला आणि त्याच्यानंतर नंतर दुसऱ्या व्यंजनानंतर ई जर आला तर तो ईचा काय होतो? अ होतो. ई सायलेंट येतो त्या ठिकाणी. लक्षात आलं? बघा, हा सांग, एन ओचा. बघा किती सोपं आहे. एन ओचा, एन ओचा नो, एनचा न आणि ओचा ओ. एनचा न आणि ओचा ओ. ओ म्हणजे काय रे? एक काना, एक काना ओ म्हणजे एक काना एक मात्रा. समजलं? हा बघा, एसचा स, एसचा काय रे? स. आणि ओ डब्ल्यू चा ओ होतो. काय झाला रे? So. SOW so. म्हणा SOW so. हा, डी ओ चा हा डो आणि एस ई चा स, dose. DOSE dose. हा, आता या ठिकाणी ओ आलाय. ओ च्या पुढे काय आलं रे? एच. ओ चा ओ आणि एच चा ह होतो, पण ओ हो नाही म्हणायचं आपल्याला. ओ काय म्हणायचंय? ओ. ओ एच चा ओ. काय होतो? ओ एच चा ओ. हा, पुढं समृद्ध हर्ष सांग, टी ओ चा टो आणि या ई चा काय झाला? अ. अ कसा तो? सायलेंट आहे, म्हणून TOE टो. म्हणा TOE टो. हा सांग, डी ओ चा डो आणि झेड ई चा हा झेड, झेड चा झ आणि ई हा सायलेंट आहे. Dose. DOZE dose. हा, ओके. हा हा, मी सांगितलं ओके. हा हा, ओ चा ओ. हे ओ बघा, ओ चा ओ आणि के चा ओके. ओ ओके. हा, पुढं सांग. आपण काय एचा काय शिकायचं आपल्याला? एचा आ, एचा आ. एलच्या पुढे ए आहे का? नाही. मग त्याचा काय झाला? अर्धा ल आणि एस ओ चा सो. मग काय वाच बरं आता? Also. ALSO also.
हा कुमार. हा, FLO चा फ्लो. कुमार कसं? FLO चा फ्लो. आपण ओचा उच्चार ओ शिकायला लागलो. हा, फ्लो, FLO flow. आता सांगितलं तर OW जर आलं तर त्याचा उच्चार काय होतो? ओ होतो. OW आल्यानंतर त्याचा उच्चार काय होतो? ओ. FLOW flow. हा हा, बघा, एस चा स आणि ओ चा ओ म्हणजे सो. SO so. म्हणा की SO so. हा, BO चा हा बो. BO चा बो आणि T चा हा boat. BOAT boat. BOAT boat. हा सोमेश्वर. FO चा फो आणि LD चा अर्धा ल आणि त्याला फोल्ड. हा, म्हणा FOLD fold. हा, ए चा ॲ झाला. आपण मागे पाहिलं होतं ए चा ॲ स्वर आणि GO चा गो. हा, AGO ago. हा, GLO चा बघा, जी च्या पुढे ए नाहीये, मग काय करायचं? जी चा अर्धा ग लिहायचा आणि एल चा ल आणि ओ चा एक काना एक मात्रा, ग्लो. आणि या OW चा काय झाला? दोन्ही मिळून OW चा ओ झाला. GLOW glow. बघा, ग, लक्ष द्या. समजा एखाद्या अक्षरामध्ये ओ मिळवला, ग मध्ये ओ मिळवला, काय झाला रे? ग मध्ये जर ओ मिळवला तर गो झाला. आपण मराठीत शिकलो की ग मध्ये ओ मिळवला गो, म मध्ये ओ मिळवला मो. तसं आहे. हा, आणि OW चा ओ, BOW बो. हा, आराध्या सांग. हा, BO चा बो आणि TH चा both. BOTH both. हा, दीपाली. GO चा गो आणि AT चा GOAT goat.
हा, कोण सांगते? हा, एल ओ एल चा ल आणि ओ डब्ल्यू चा लो. L O W low. हा, सांग तू. हा, सी ओ चा को आणि ए टी चा ट, coat. C O A T coat. हा, आता थांबा, आदित्यला सांगू द्या. जी ओ चा गो. हा, आणि एल डी चा, हा, ल ला ड जोडायचा, gold. G O L D gold. बघा, ओ चा ओ, ओ चा ओ आणि एल डी चा ल ला ड जोडायचा. खडू घेतला गुलाबी. O L D old. हा, बघा, सी ओ चा को आणि एल डी चा ल ला ड, cold. C O L D cold. हा, जी आर चा ग्रो. बघा, जी आर चा ग्रो आणि ओ डब्ल्यू चा ओ, ग्रो. काय झाला मग? G R O W grow. हा, ओ डब्ल्यू चा ओ. अनन्या, काय झाला? आणि एन चा own. O W N own. हा, सी ओ चा को आणि एम डी चा अनुस्वार द्या किंवा मग काय द्या, म ला ब जोडा. बघा, या ठिकाणी म एम आलं, एम चा मग काय येणार? अर्धा म. आणि एन आलं तर अर्धा न किंवा मग अनुस्वार. अर्धा म किंवा मग काय करायचा? अर्धा न. बघा, एम आलं तर अर्धा म लिहायचा आणि एन आलं तर अर्धा न किंवा मग दोन्हीपैकी काय करायचं? अनुस्वार द्यायचा. हं? हे जर असं नाही दिलं तर मग अनुस्वार द्यायचा. कोंब शब्द कसा लिहायचा मग? समजा अनुस्वार देऊन जर लिहिला तर कोंब. बघा, C O M B comb. समजलं का सगळ्यांना?